कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम कोपरगाव नगर परिषदेने कालपासून सुरू केलेली आहे आणि आजचा या मोहिमेचा दुसरा दिवस आहे. आज सकाळी सात वाजेपासून कोपरगाव शहरातील जे बैल बाजार रोड आहे त्यावरती अतिक्रमण जे रस्त्याच्या कडेला अतिक्रमण आहे ते काढण्याची मोहीम नगर परिषदेने सुरू केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की रस्त्याच्या कडेला जे व्यवसाय करणारे जे लोक आहेत, दुकाने जी या ठिकाणी होती ते पूर्ण दुकाने नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने ही कारवाई करण्यात येते आहे. नगर परिषदेचे शेकडो कर्मचाऱ्यांसह मोठ्या पोलीस बंदोबस्तात दुसऱ्या दिवशी ही ही कारवाई जी आहे तर सुरू आहे आणि आज सकाळी सुरू झालेली ही मोहीम आज दुपारपर्यंत जी आहे तर बैल बाजार रोड त्याचबरोबर आयशा कॉलनीच्या भागात असलेले अवैध कत्तलखाने देखील उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. त्यानंतर टाकळी नाक्याच्या परिसरात असलेले रस्त्याच्या कडेला जी दुकाने आहे, अतिक्रमणात जी दुकाने आलेली आहे त्यांना देखील उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी धारणगाव रोडचे उरलेला जे परिसर आहे दुपारून या परिसरामध्ये आता कारवाई या ठिकाणी होणार आहे. आजचा पूर्ण दिवस कोपरगाव शहरातील विविध भागात या ठिकाणी कारवाई जी आहे तर केली जाणार आहे अशी माहिती कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने जे आहे तर उपलब्ध झालेली आहे. एकंदरीत आपण जर पाहतोय की कोपरगाव शहरातील जे बैल बाजार रोड आहे रस्त्याच्या कडेला ज्या व्यावसायिकांनी आपली अतिक्रमण पुढे केलेली होती ती अतिक्रमणे काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे घरांचा परिसर आहे घरातील काही अतिक्रमण पुढे आले होते ती देखील काढण्यात आलेली आहे. रस्ता मोकळा करण्यात आलेला आहे. नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी रस्त्याचं काम देखील लवकरच केलं जाणार असल्याची माहिती उपलब्ध होते आहे. गेल्या एक ते दीड महिन्यांपूर्वी ज्या पद्धतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आयशा कॉलनी भागात असलेले जे कत्तलखाने आहे, अवैध कत्तलखाने होते, त्या ठिकाणी अवैध गोमांस आढळून आल्याने त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली होती. त्या अनुषंगाने जे काही सामाजिक संघटना आहे किंबहुना जे हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी मागणी केली होती की या ठिकाणचे जे अवैध कत्तलखाने आहे ते उद्ध्वस्त करण्यात यावे. त्यानंतरच्या काळामध्ये मागणी झाल्यानंतर पोलीस प्रशासन असेल किंवा जे नगर परिषद प्रशासनाने आहे यांनी सर्वे केला होता आणि ते सर्वेनंतर आज अनेक जे अवैध कत्तलखाने आहेत ते देखील उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. बैल बाजार रोडची दोन्ही ठिकाणची अतिक्रमणे या ठिकाणी दोन्ही बाजू रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली अतिक्रमणे काढण्यात आल्यानंतर टाकळी नाका परिसरातली जी अतिक्रमणे होती ते देखील काढण्यात आलेले आहे. एकंदरीत जर आपण जर बघितलं तर कोपरगाव नगर परिषद असेल, महसूल प्रशासन असेल, त्याचबरोबर बरोबर इतर प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी शेकडोंचा फौजफाटा या ठिकाणी घेऊन अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात आहे.
छोट्याने कोणतीही मोठी घटना घडलेली नाहीये. अतिशय एक शांतपणे ही जी मोहीम जी आहे ती राबवण्यात येते आहे. नागरिकांचा देखील तितकाच महत्त्वाचा जे सहकार्य आहे ते प्रशासनाला मिळताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी बैल बाजार रोडवरची जी अतिक्रमण आहे ते हटवण्याची मोहीम झाल्यानंतर जे मलबा पडलेला होता ते या ठिकाणी उचलण्याचं काम नगर परिषदेचे जे जे सी बी आहे ते या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत एक मोठा फौजफाटा घेऊन कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने ही मोहीम राबवली जात आहे आणि कोपरगाव शहरातील जे मुख्य रस्ते आहे त्या रस्त्यांचा श्वास मोकळा करण्याचं कार्य या ठिकाणी नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर प्रशासनातील जे जे महत्त्वाचे विभाग आहे, महसूल असेल, महावितरण असेल, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कारवाई करत जे आहे ते रस्त्यांचा श्वास मोकळा करण्याचं काम करत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहिमेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे या ठिकाणी काढण्यात आल्याचं चित्र आपल्याला कोपरगाव शहरात पाहावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.